शिवांजली नावाचं अजून एक लक्ष्मी रोडलाच you know हे हा आहे इथला आहे कुंटे चौक, जिथे तुम्हाला ती मोठी पाटी दिसते ना गाडगिळांची, चांदी विभाग वगैरे, तिकडून आपण आलो म्हणजे हा कुंटे चौक आहे बेसिकली, जिथे तुम्हाला ते सिग्नल वगैरे दिसत आहेत. कुठे दिसत आहेत बरं? हे बघा, ही ती बिल्डिंग उजवीकडे दिसते ना निळी काच, तिकडे तेव्हा आहे कुंटे चौक. त्या कुंटे चौकाच्या अलीकडे उजवीकडे वळलं की ते आपलं जॉर्जेटच्या साड्यांचं याचं दुकान आहे, गार्डन वरेलीचं. आणि आता मी तुम्हाला या शिवांजली इथे गाडगिळांचं दुकान आहे, इथे चांदी विभाग आहे गाडगिळांचा. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला शिवांजलीमध्ये घेऊन आली आहे. तुम्ही जे मला विचारता ना पंजाबीची कापडं कुठे मिळतील, तर यांच्याकडे रेडीमेड पण मला वाटतं दिसत आहेत. तर इथे तुम्ही रेडीमेड कापडं म्हणजे ड्रेसेस कपडे पण घेऊ शकता. आणि हे कॉटनचे आहेत ना? हां, hundred percent pure cotton. I think साधारण पंधराशे वगैरे दिसतंय. आणि इथे रेडीमेड पण मला कपडे दिसत आहेत.
नाही, ड्रेस मटेरियल सातशे सत्तर पासून नाही.
काय
ड्रेस मटेरियल कॉटनमध्ये सातशे सत्तर पासून नाही.
Pure hundred percent cotton?
Cotton cotton dupatta seven seventy.
एक मिनिट, केवढ्याला म्हणता तुम्ही?
सातशे सत्तर.
सातशे सत्तर पासून प्युअर कॉटन with dupatta.
ड्रेस मटेरियल येईल With dupatta, yes.
Okay. आणि हे
रेडीमेड कुर्ताज जे आहे, ऑफिस वेअर कुर्ता जे आहे, सोबर कुर्ताज ते बसेल.
हां, एक सेकंड, हां परत सांगा.
रेडीमेड ऑफिस वेअर कुर्ता जे आहे कॉटनमध्ये sober taste eight eighty onwards,
Okay, so सातशे ते आठशेच्या मध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचे ऑफिस वेअर मिळतील.
fully guaranteed, no shrinkage, no colour bleeding.
Okay. आणि इथे मला काय टॉप्स पण दिसत आहेत का?
हा कुर्ताच आहे म्हणजे तेच ऑफिस वेअर कुर्ताच आहे माझ्याकडे सोबत.
रेडीमेड स्वेटर्स पण दिसत आहेत, श्रग्स आहेत का?
नाही, श्रग आहे माझ्याकडे.
सो मॉडर्न मुलींना जे म्हणजे तरुण मुलींना जे लागतं ते सगळं तुमच्याकडे आहे आणि मटेरियल पण आहे.
येस, हा अनस्टिच पण आहे.
आणि आणि तुमच्याकडे तुमचा टेलर असतो का बाहेर?
आम्ही रिकमेंड करू शकतो ते टेलर चांगला आहे.
कोण टेलर? कारण मला मुली विचारतात कोण टेलर रेकमेंड कराल?
टाका ब्रदर्सच्या शेजारी एक मार्केट आहे, मोरगावकर मार्केट, त्याच्या आत एक टेलर आहे एस दास म्हणून.
हा हा, दास ना? हा, मी तो ऑलरेडी बाय ब्लाऊजसाठी सांगितलंय.
तो टेलर तो ब्लाऊज आणि ड्रेस मटेरियल दोन्हीसाठी चांगला आहे.
चांगला आहे ना?
Is very good.
Okay okay, ठीक आहे. दास का दश?
Das, S Das, S dot Das.
Das ना? okay, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अजून काही तुमच्या दुकानाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे? स्पेशालिटी काय आहे? पंजाबी कापड आणि
Office wear formal kurtis आणि ड्रेस मटेरियल.
हा ओके. एक फॉर्मल कुर्ती दाखवता मला? म्हणजे मलाच कळत नाही कारण मला हे टर्म्स सगळे नवीन आहेत.
बर,
फॉर्मल कुर्ती म्हणजे हे असं का? हे लाल जे आहे ते
नाही, हा कॉटसेट आहे, कॉटसेट आहे, कॉटसेट प्लाझो आणि प्लाझो आणि टॉप.
काय आहे? कॉट सेट म्हणजे काय? ओके, हे साधारण पार्टी वेअर, इव्हिनिंग वेअरला घालतात, राईट?
हे कॅज्युअल लुकसाठी चांगलं आहे.
हा, कॅज्युअल पार्टीज किंवा असं संध्याकाळी.
करेक्ट,
आणि हा ऑफिस वेअर कुर्ती का?
येस. एकच बाटिक आणि कलमकारी.
ओके, पण हे अ, धुतलं तर काही मऊ होत नाही, काही असं हे नाही होत?
नाही, मऊ होतं, बाकी अजून काय होत नाही.
पण मग ह्याला स्टार्च करावं लागतं नाही?
काही गरज
आणि हे जीन्सच्या वर घालायचं का?
नाही, हे फक्त लेगिंग्स.
हो, ते श- अ,
ऑफिस वेअर कुर्ताज आहे माझ्याकडे, कुर्तीज नाही आहे. कुर्ताज म्हणजे लॉंग कुर्तीज म्हणजे शॉर्ट.
कुर- ओके, ते गो कलर्स वगैरेचे जे लेगिंग्ज असतात त्याच्यावर हे घालायचं.
हो हो, लेगिंग्स आहे, पॅन्ट्स आहे, त्याच्यावरती घालू शकतो.
Okay, right right. आणि ते तुमचं हे कुठे गेलं ॲड्रेस? आणि ते तर तुम्हाला आता त्यांचं प्रॉपर ॲड्रेस त्यांच्याकडे बिलावर आहे, तर तो तुम्हाला दाखवते. शिवांजली, हे बघा, हे शिवांजली formal kurties, dress materials and much more, six nine four Narayan Peth, opposite Commonwealth Building, Laxmi Road, पुणे तीस, and the phone number nine eight nine zero six six four five nine four or nine three seven one zero four nine five seven four.